सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रमोद रोहिदास वाघमारे यांना पोलीस दलातील उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पदकाने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांचा सन्मान समारंभात गौरव करण्यात आला. पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करत त्यांनी मिळवलेली ही उन्नती व राष्ट्रपती पदक हे त्यांच्या कार्याची पोचपावती मानली जात आहे. तुमची प्रगती, तुमची बुद्धी, तुमचे यश, तुमची कीर्ती वृद्धिंगत होत जाओ. सुख समृद्धीची बहार तुमच्या आयुष्यात कायम येत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सध्या ते एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांचा वाढदिवसही साजरा होत असून या विशेष प्रसंगी त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. भारत न्यूज एक्सप्रेस 9 परिवाराच्या वतीनं पोलीस निरीक्षक प्रमोद रोहिदास वाघमारे यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, भारत न्यूज एक्सप्रेस 9मध्ये पुन्हा एकदा मी दयानंद अल्लोळी आपल्या सर्वांचं सहर्ष मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विशेष कारण म्हणजे आज आपण आलेलो आहेत एमआयडीसी येथील पोलीस ठाण्यामध्ये. कारणच तेवढं उत्सुकतेचं आहे, कारण एमआयडीसीचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक प्रमोद रोहिदास वाघमारे साहेबांना राष्ट्रपती पदकानं सन्मानित करण्यात येणार आहे. आत्ताच ते डिक्लेअर झालेले आहे, पण काही कारणामुळे काही दिवसानंतर त्यांना ते पद बहाल करण्यात येणार आहे. आम्ही त्यांच्याशी त्यांची मनातल्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करीत असताना सरांनी म्हणले, आत्ता तर कुठं नाव डिक्लेअर झालेलं आहे, ज्यावेळी आम्हाला ते पदक बहाल करण्यात येईल, नक्कीच मी आमच्या सर्व भावना सोलापूरकरापर्यंत नक्कीच पोहोचेन, असं सरांनी आश्वासन दिलेलं आहे. तर आम्ही आपल्या चॅनलतर्फे व संपूर्ण सोलापूरवासियातर्फे वाघमारे साहेबांना पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप हार्दिक शुभेच्छा.